नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. नेते, भ्रष्ट अधिकारी, सगळी कुजलेली प्रशासन व्यवस्था, हे सगळे मिळून काहीतरी ठरवतात आणि त्याच्यामध्ये बळी मात्र सर्वसामान्य लोकांचा जातो. Delhi तली घटना आहे की UPSCचा अभ्यास करणारे तीन अतिशय तल्लख बुद्धिमत्तेचे तरुण तरुणी आपण गमावले. आणि आता एक दुसरं जे प्रकरण समोर येत आहे ते तरी समजा त्यांच्या करिअरसाठी काहीतरी करत होते. हे सगळे नेत्याच्या पाठीमागे जे पंटर म्हणून फिरतात त्यांनी आपसामध्ये मारामाऱ्या केल्या आणि त्याच्यापैकी एकाचा हृदयविकारानं बळी गेला. अकोल्यातली घटना आहे. राज ठाकरे हे काहीतरी बोलले अजित पवारांच्या विरुद्ध. मग अजित पवारांचे कार्यकर्ते आणि राज ठाकरेचे कार्यकर्ते हे एकमेकांना भिडले. अकोल्यामध्ये जी काही बाचाबाची झाली, जो काही संघर्ष झाला, मग तो कार्यकर्ता जेव्हा घरी गेला आणि मग त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा मृत्यू झाला, मनसैनिकाचा मृत्यू झाला. आता याच्यातून जो गंभीर प्रश्न तयार होतोय, ह्याच्यात सध्यापुरता आपण एक राज ठाकरे, अमोल मिटकरी, अजित पवार हे नावं बाजूला काढा. यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, तामिळनाडूमध्ये हे अशी अतिशय भडक पद्धतीनं तामिळनाडूमध्ये आणि आंध्रामध्ये आलं होतं की नेत्याला काही झालं तर कार्यकर्ते अतिशय पागलसारखं त्याचं प्रदर्शन त्याच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून करणार, काहीतरी मुंडन करून घेणार, किंवा पराभव झाला तर आत्महत्या करणार, किंवा त्या नेत्याच्या मृत्यूच्या नंतर ज्या पद्धतीचा भडक असा शोक या कार्यकर्त्यांनी, शोक करणे आपण समजू शकतो, पण ज्यांनी ज्या पद्धतीनं आपले प्राण दिले तामिळनाडूमध्ये आणि आंध्रमध्ये अशा घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. एक जे गचाळ कल्चर आपल्याकडे तयार झालेलं आहे ना, की जो म्हणजे हे सगळं जुन्या सरंजामशाहीसारखं झालेलं आहे सगळं. म्हणजे जो नेता आहे आपला तो लोकशाहीतला नेता उरलेलाच नाहीये. तो हा कोणीतरी राजा रजवाडे संस्थानिक असा होऊन बसलेला आहे. मग त्याचे वडील त्या पक्षामध्ये असणार, तो असणार, त्याचा पोरगा असणार, त्याची बायको असणार, त्याची बहीण असणार, मग त्याच्यात नात्यातलं कोणी ना कोणीतरी तिथला आमदार, खासदार, नगरसेवक, तिथली जिल्हा परिषद, तिथली नगरपालिका, त्याच्यात पक्ष कुठला असो. मी तुम्हाला आता अतिशय म्हणजे स्वच्छपणे एक एक त्याच्यातले नाव बाजूला काढून मूळ मुद्द्याला हात घालतो आहे. ह्याच्यामध्ये एक राज ठाकरेचं, अजित पवारांचं, अमोल मिटकरीचं नाव घेऊन काही होणार नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांचे मी नाव घेत नाही. म्हणजे ही व्यवस्था आपलं सगळं चुकतंय कुठे तुम्ही लक्षात घ्या. एक तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आमचा दोष म्हणजे आम्ही व्यक्तिपूजक आहोत. आम्हाला तो पक्ष किंवा एखाद्या विचाराप्रती असलेली निष्ठा किंवा ती संघटना नंतर दिसते, आधी प्रत्यक्ष माणूस कोण बसलेला आहे त्या माणसाप्रमाणे, म्हणजे हा दोषच आहे आमचा की आम्ही व्यक्तिपूजक आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे अजूनही आमच्या मनातून ते राजे रजवाडे संस्थानिक ते जी सगळी मानसिकता आहे ती गेलेली नाही. त्याच्यामुळे आत्ताचा नवीन या व्यवस्थेमधला लोकशाही 75 वर्षाची झाली आहे भारतातली, तरीसुद्धा आमच्या हे लक्षात येत नाही की हा जो नेता आहे तो नेता आपण सगळ्यांनी जेव्हा त्याला एका अर्थाने समर्थन दिलेलं असतं, निवडून दिलेलं असतं म्हणा, किंवा ते कार्यकर्ते निवडतात आपली कार्यकारिणी त्याच्यातून, हे असं असायला पाहिजे हे समजून घ्यायला पाहिजे. हे समजतात की बस तो कोणीतरी देवता आहे, तो कोणीतरी आपला मालक आहे ना, आपण त्याचे गुलाम आहोत. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आमची चूक ही व्हायला लागली की हा जो कोणी कार्यकर्ता नावाचा एक पंटर आहे तो अशा एका मानसिकतेमधून, गुलामीच्या मानसिकतेमधून, सरंजामशाहीच्या मानसिकतेमधून तिथं बसू नये की तो त्यांचा नेता म्हणजे कोणीतरी राजा आहे, संस्थानिक आहे ना, आपण त्याची प्रजा आहोत, आपण गुलाम आहोत. दुसरी वाईट गोष्ट म्हणजे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणे, लोकांमध्ये पोहोचणे, अशा पद्धतीने एकेकाळी चळवळी चालल्या. मग ती अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो ज्याला 100 वर्ष पूर्ण व्हावे, राष्ट्र सेवा दल असो समाजवाद्यांनी चालवलं होतं, त्याच्यानंतर एक Congress सेवा दल होतं. म्हणजे आता कितीतरी Congress च्या कार्यकर्त्यांना हे माहीत सुद्धा नाही की Congress सेवा दल नावाची काही गोष्ट होती म्हणून. माझ्या घरामध्ये माझे वडील, माझे आजोबा, माझ्या आईची आई, आजी हे सगळे त्या Congress चे कार्यकर्ते होते, Congress सेवा दलामध्ये सक्रिय राहिलेले होते. हे Congress सेवा दल नावाचं काही आहे आता कोणाला सांगून सुद्धा पटत नाही, लक्षात येत नाही. त्याचं कारण असं होतं की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून कम्युनिस्टांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती आम्ही वैचारिकदृष्ट्या किती टीका करू, पण कम्युनिस्ट चळवळीनं फार मोठ्या प्रमाणात तळागाळात जाऊन काम करणारे तळमळीचे कार्यकर्ते म्हणजे समाजवादी चळवळीत होते, संघात तर अजूनही आहे, कम्युनिस्ट म्हणजे साम्यवादी चळवळीमध्ये होते. त्याच्यानंतर मी तुम्हाला सेवा दलाचं उदाहरण सांगितलं, त्यांच्याकडे होते. इतकंच नाही, आम्ही भले किती टीका करू, बहुजन समाज पक्षाने एक अतिशय चांगलं बामसेफ नावाची जी संघटना त्यांनी सुरू केलेली होती, सरकारी कर्मचारी जे दलित सगळे अधिकारी पोहोचलेले आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याकडून काही ते दर महिन्याला त्यांच्या सभा व्हायच्या, म्हणजे मिटिंगा व्हायच्या, त्यांच्याकडून निधी गोळा करायला जायचा आणि मोठ्या प्रमाणामध्ये पक्ष उभारण्याचे <clears throat> किंवा त्याच्या आधी काशीराम यांनी DS4 दलित शोषित समाज संघर्ष समिती आपल्याकडून Maharashtra तून सुरुवात झालेली, भले ते नंतर तिकडे गेलेले असो, नागपूरमधून काहीतरी सुरुवात झालेली त्याची, DS4 बाकी सब चोर असं ते सगळं होतं ना. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की अगदी आत्ता आत्तापर्यंत, आणि संघाचं तर अजूनही आहे, 100 वर्ष पूर्ण होतात म्हणून, फार मोठ्या प्रमाणामध्ये एखादी संघटना सामाजिक पातळीवरती काम करायची, त्याचं एक बाय प्रॉडक्ट म्हणून राजकीय तुमचं त्याचा लाभ व्हायचा, राजकीय पक्षाला व्हायचा. आता अडचण अशी होऊन बसलेली, ते सगळं मागं पडलं. एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अपवाद जर सोडला तर बाकी सगळ्यांच्या सामाजिक पातळीवरती काम करणाऱ्या ह्या ज्या सगळ्या संस्था होत्या त्या जवळजवळ गुंडाळल्या गेलेल्या आहेत. अगदी कुठेतरी कागदोपत्री किरकोळ काही काम किंवा हे शिल्लक आहे. आता नवीन संस्कृती काय झाली तर मला टीका करायची, एक कोणीतरी नेता असतो, तो नेता त्याचा सगळा प्रभाव वापरून तो निवडून येतो म्हणा किंवा एखाद्या पक्षामध्ये मोठा होतो म्हणा, आणि तो त्याचं एक साम्राज्य तयार करतो. आता हे अगदी आपल्याकडं एक ठरलेला साचा आहे. Congress राष्ट्रवादीवाल्यांनी, आता ते राष्ट्रवादीवाले म्हणजे तेव्हाचे सगळेचेच Congress वाले, साखर कारखाना काढायचा, त्या साखर कारखान्याला सरकारने मदत करायची, त्याच्यावर आपले पंटर नेमाचे, त्या जोरावरती आपले कार्यकर्ते पोसायचे. नंबर 2, कुठलं तरी बँक काढायची, पतपेढी काढायची, त्याला सरकारने हमी द्यायची, त्याच्यावरती पुन्हा आपले पंटर पोसायचे. तिथला सगळ्यात मोठा धंदा म्हणजे शिक्षण.
सगळे हे जे शिक्षण महर्षी तयार झाले यांनी कधीही स्वतःच्या संस्था नाही उभ्या केल्या, म्हणजे स्वतःच्या जीवावर चालणाऱ्या. यांनी संस्था काढून सरकारच्या गळ्यामध्ये पडायचं की आम्ही शिक्षण नावाची किती मोठी गोष्ट करायला लागलो तर तुम्ही आता आम्हाला त्याच्यासाठी मदत करा. मग सरकारने त्यांना ग्रँट द्यायची, त्याच्यामध्ये बसलेले हेच पुन्हा मग त्याच्यावरती कशी नेमणूक करायची, मग त्या पगाराची त्याच्यातून कसं हे करायचं, त्या संस्थाला मिळणारी जी ग्रांट आहे, सगळे म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की गेल्या 75 वर्षामध्ये आम्ही तयार केलेलं मॉडेल असं आहे की कुठल्या परिस्थितीत एखादा नेता, पक्ष कुठला असो, मी परत सांगतो, अगदी डाव्या चळवळीतले निष्ठेनं निस्पृहपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी संस्था तयार केल्या आणि जेव्हा त्या संस्थांना सरकारचे पैसे मिळायला लागले तेव्हा त्या संस्थाचं कसं वाटोळ झालं ते आपल्यासमोर. कुठलंही घ्या तुम्ही, समाजवादी चळवळीतल्या संस्थांचं वाटोळ मी बघितलेलं आहे, Congress चळवळीचं त्यांचं मुख्य उद्देशच वाटोळ करणं असल्याने वेगळं बोलायची गरज नाही. साम्यवादी चळवळीतल्या लोकांनी सुद्धा ज्या संस्था उभ्या केल्या आणि त्याला सरकारी मदत केली त्याही ठिकाणी वाटोळ झालेला. म्हणजे तुमच्या असं लक्षात येऊ शकेल. आता मी तो आरोप आता अशाला असा भाजपवरती सुद्धा करतो. भाजपच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निष्ठेनं निस्पृहपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी ज्या संस्था उभ्या केल्या, ज्या संस्था मोठ्या झाल्या आणि जेव्हापासून त्या संस्थेंना शासकीय निधी मिळायला लागला तेव्हापासून त्याही संस्थेचं तेवढ्याच पद्धतीनं वाटोळ व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आता एक जे मॉडेल तयार झालेले ते कसं की नेता तुमचा स्वतंत्र असो किंवा कुठल्या पक्षात असो, त्याचं स्वतःचं स्थान तयार करणार, त्या जीवावरती तो 5-25 संस्था, एक काळ तर पेट्रोल पंप किंवा त्याच्यानंतर ते रॉकेलचं एक लायसन मिळायचं, रॉकेल विक्रीचं, आमच्याकडे तेही Congress चे काही नेते असे होते. म्हणजे लायसन, कोटा, परमिट राज हे सगळं सरकारकडे जेव्हा जेव्हा अवलंबून होतं, सरकारवरतीच होतं, खुली बाजारपेठ नव्हती. त्या काळामध्ये वाढलेली ही सगळी विषवल्ली आहे आणि त्याच्या जीवावरती मग हे पंटर कार्यकर्ते पोचले जायचे. अजून एक सगळ्यात मोठा प्रकार म्हणजे सरकारी गुत्तेदारी. वेगवेगळे सरकारी कामाचे कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी म्हणून ह्यांना प्रत्यक्ष इकडं त्या अभियंत्याच्या क्षेत्रामध्ये तुमचं काय आणि कसं कसं बाहेर काय आणि कशी पात्रता आहे ती शून्य. तुम्ही सरकारी पातळीवरती तुमचे कॉन्ट्रॅक्ट वापरून ते तुम्हाला ते काम कसं पदरामध्ये पाडून घेऊ शकता आणि ते पोचण्यासाठी मग ती पंटरांची गँग एक पोसावी लागत असती. म्हणजे आताचे तर बरेच लीडर हे सगळे कॉन्ट्रॅक्टरच आहेत. म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असल्याच्या शिवाय तुम्हाला राजकीय कामच करता येत नाही अशी गोष्ट आहे. म्हणजे मी तर जबाबदारीनं ही गोष्ट मांडतो, देवेंद्र फडणवीस सारखा एक अपवाद सोडला तर बहुतांश नेत्यांच्या संस्था आहेतच, त्याच्याशिवाय नेताच नाही, ज्याची कुठली संस्था नाही, ज्याचं कुठला अनाथ आश्रम नाही, ज्याचं कुठलं ज्येष्ठ नागरिकांचं काही तुम्ही काढा, जिथे जिथे शासकीय पैशाचा संबंध येतो त्या त्या ठिकाणी हे संस्था काढणार, त्या ठिकाणी हे पंटर पोचणार आणि हे पंटर साहेबांच्या कृपेनं असल्यामुळे हे अशा पद्धतीच्या मारामाऱ्या करणार, रस्त्यावरती येणार.
म्हणजे हे असं नाहीये की तू काहीतरी निष्ठावान पद्धतीने तुझी एखादी शाळा चालवतोय आणि तू चांगली शाळा चालवली म्हणून तुला त्या ठिकाणी काहीतरी संधी मिळाली, तसं नाही. तू साहेबाचा पंटर आहे म्हणून तिथं बसलेला असतो, तू साहेबाचा पंटर आहे म्हणून त्या पतपेढीवरती बसलेला असतो, तू साहेबाचा पंटर आहे म्हणून तो कारखाना आणि त्याचं जे काही सगळं टाबडं वाजवायचं असतं त्याचं तुला लायसन भेटलेलं असतं. आणि हे सगळं पुन्हा राजकारण. बरं, काही तर असे नेते आहेत की ते राजकारणातून बाद झालेत, पण त्यांची एवढ्या मोठी शिक्षण संस्था उभ्या आहेत. त्यांनी आता नंतर खाजगी झालेल्या सगळ्या शिक्षण संस्था त्याच काळातल्या आहेत की ज्या काळामध्ये सरकारची परवानगी होती आणि सरकारच्या परवानगीशिवाय जमीन मिळत नव्हती. त्याच्यामुळे आता सुद्धा बरेच असे राजकीय नेते आहेत की त्यांना प्रचंड प्रमाणात त्यांचं सगळं शैक्षणिक साम्राज्य उभे आहे. आता म्हणायला ते खाजगी आहे, पण त्याच्या जागा सरकारकडून मिळालेली आहे, त्याला परवानगी सरकारकडून मिळालेली आहे. आजही त्यांच्या मान्यतेच्या सगळ्या दोऱ्या सरकारकडे अडकलेल्या आहेत. हा जो कार्यकर्ता बळी गेला त्याला विनम्र श्रद्धांजली. हे जे सगळं कुजलेलं, जे सगळं आपण ही कुजलेली संस्कृती वाढवलेली आहे पंटरांची, राजकीय नेत्यांनी अशा पद्धतीनं सुपारीबाजपणा, हे कोणी कोणाला सुपारीबाज म्हणावं, सगळे सुपारीबाज आहेत. सरकारी पैशावरती डल्ला टाकणे वेगवेगळ्या निमित्तानं, म्हणून मी उदाहरणं सांगितली की शिक्षण संस्था असो, साखर कारखाने असो, पतपेढ्या असो, कुठलंही साधं छोटं मोठं लायसन असो, म्हणून म्हणलं एक काळ ते समजा पेट्रोल पंपाचं लायसन, गॅस एजन्सीचं लायसन, रॉकेल विक्रीचा परवाना, असंख्य गोष्टी, रेशनचं धान्य, रेशन धान्य कोणाला मिळावं, धान्य दुकान, हे पण त्याच्यावरती तुमची परवानगी असायची सगळी. ह्या सगळ्यातून ह्या लोकांनी ज्या पद्धतीनं सरकारी पैशावरती डाके टाकलेले आहेत, हे सगळे दरोडेखोर आहेत. एक मोठा नेता, एक मुख्य दरोडेखोर आणि त्याचे पंटर जे त्याच्यातले वाटेकरू. आणि आता हे त्यांच्यातल्या ज्या मारामाऱ्या होतात, ज्या पद्धतीनं ती सगळी विकृती बाहेर येते आणि त्याच्यामध्ये असा एखादा बळी जातो. सर्वसामान्य माणसांना माझं वारंवार सांगणं आहे की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं असं काही आढळेल त्याच्याला तुम्ही बळी जाऊ नका, तुम्ही त्या व्यवस्थेचे भाग होऊ नका. तुमच्या जीवावरती सरकार नावाची गोष्ट असती आणि सरकारवरती पोचलेली ही बांडगुळं आहेत, ही स्वतंत्र नाही आहेत. हे काही स्वतःच्या प्रतिभेनं बुद्धीनं काही नवीन संपत्तीचं निर्माण करतात वगैरे असं काही नाही, ही बांडगुळं आहेत. हा नेता तो जो काहीतरी समाजाला पुढे नेतो म्हणून तो नेता, हे खड्ड्यात घालणारे नेते आहेत. हा जो बळी गेलेला कार्यकर्ता आहे ह्या सगळ्या विकृतीचं ते प्रतीक आहे, लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं सावधगिरी बाळगा. इथेच थांबूयात. धन्यवाद.